महाराष्ट्र सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला महिलांचा भूतो न भविष्यती असा प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. महिला या योजनेला प्रतिसाद देत आहेत आणि हीच गोष्ट या पुढच्या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरू शकते म्हणून विरोधक घाबरलेले आहेत आणि त्यांच्याकडनं हायकोर्टामध्ये पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन अर्थात PIL दाखल करण्यात आलेली आहे आणि या PIL वर हायकोर्टानं निकाल दिलेला आहे, सुनावलेला आहे. ज्यांनी त्या ठिकाणी याचिका दाखल केली ते नावेद मुल्ला म्हणून आहेत. यावर आपण सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. चुकीला चूक म्हणणारा आणि बरोबरला बरोबर म्हणणारा मी माणूस आहे. मी अनेक महिलांमध्ये सध्या फिरतो आहे, त्यांच्याकडनं बाजू जाणून घेतो आहे. तर त्या या योजनेसाठी अर्ज करताना दिसत आहेत, त्या ही योजना चांगली म्हणताना दिसत आहेत. आणि आपण बघतो मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनानं ही योजना राबवलेली आहे आणि या म्हणजे मध्य प्रदेशचा जो एकंदर सर्वे झाला त्या सर्वेमध्ये महिलांची आर्थिक परिस्थिती, महिलांच्या हातामध्ये खेळता राहणारा पैसा आणि महिलांच्या आयुष्यामध्ये बदल या गोष्टी त्या सर्वेतनं समोर आलेल्या आहेत. त्यामुळं तिथे जो 1500 रुपये महिना महिलांना देण्यात येत आहे तो त्यांना फायद्याचा ठरतोय आणि तोच फायदा ते भाजप शासित राज्य होतं आणि त्यांना निवडणुकीत झाला आणि इथे सुद्धा भाजप शासित राज्य आहे आणि यांनी सुद्धा महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्याचा फायदा उद्या निवडणुकीत होईल आणि गेम चेंज होईल अशा पद्धतीची भीती विरोधी पक्षांना त्या ठिकाणी वाटते आहे. म्हणूनच नावेद मुल्ला नावासारख्या माणसाला, तो एक CA आहे, त्याला समोर करून मग ते काँग्रेस असेल किंवा विरोधी पक्ष असेल यांनी त्या ठिकाणी याचिका दाखल केली. परंतु हायकोर्टानं सरळ सांगितलं की राज्याला तो संपूर्णतः अधिकार आहे कुठली योजना आणायची नाही आणायची. आणि दुसरा मुद्दा म्हणजे महिलांच्या भल्यासाठी त्यांच्या महिन्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये येत असतील, त्यांच्या हातामध्ये खेळता पैसा राहत असेल, त्यांची समृद्धी होत असेल तर तुम्हाला का टोचतंय, तुम्हाला का बोचतंय अशा पद्धतीची कान उघाडणी हायकोर्टानं त्या ठिकाणी नावेद मुल्ला नावाच्या PIL टाकणाऱ्या इस्माची त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर ही जेव्हा लाडकी बहीण योजना आणली, ही योजना आणल्यानंतर विरोधकांकडनं एखाद्या महिलेवर काही जर कोणी बोललं किंवा आरोप केले तर सगळेजण सेन्सिटिव्ह होऊन त्या ठिकाणी उठतात आणि प्रकरण उचलतात. पण त्याच ठिकाणी जयंत पाटील असे बोलले की आता लाडकी बायको योजना आणा. म्हणजे एकंदर लाडकी बहीण आणि लाडकी बायको याच्यातला फरक तुम्हाला कळत नाहीये का? किंवा त्या संदर्भातलं तुम्ही हे करताय, महिलांची त्या ठिकाणी मजाक उडवताय, त्या योजनेची मजाक तुम्ही उडवता आहात, हे बरोबर नाही. कारण एकंदर काय आहे की विरोधी पक्ष हा जे काय जनतेचे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्यामध्ये कमी पडतोय. जनतेच्या प्रश्नावर किंवा त्या सगळ्या गोष्टीवर निवडणूक नेण्याऐवजी भावनिकतेवर किंवा वेगवेगळे मुद्दे घेऊन त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये येतं, हे चुकीची गोष्ट आहे. एकंदर या योजनेला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. योजना सुरू झाल्यानंतर ती योजना बंद होत नसती. महिन्याला महिलांना 1500 रुपये मिळत राहणार. मला वाटतं 15 का 16 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत जुलैपासूनचे आतापर्यंत ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेले त्यांचे सगळ्यांचे हप्ते पडलेले आहेत. यामुळं घाबरून जाण्याची गरज नाहीये. कुणी आता सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तरी सुद्धा याच्यावर काही होणार नाही, कारण की राज्याला संपूर्णतः जनकल्याणासाठीच्या योजना राबवण्याचा अधिकार आहे. आणि एकंदर महिला, खेड्यापाड्यातल्या महिला ज्या काही दुबळ्या आहेत, ज्या दुसऱ्यावर अवलंबून आहेत, अशा महिला त्या ठिकाणी स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करतात किंवा त्या स्वावलंबी होतील, त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला त्या ठिकाणी 1,500 जमा होणार आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.